भारतीय क्रिकेटच्या इतिहासात काही नावं अशी आहेत जे केवळ खेळाडू नसून एक भावना बनली आहेत. virat kohli हे त्यापैकीच एक नाव. त्याच्या बॅटमधून निघणारी प्रत्येक धाव, मैदानावरील प्रत्येक झुंज आणि नेतृत्वाची ती अनोखी शैली यांनी भारतीय क्रिकेटला एक नवी उंची दिली. पण आता 2025 मध्ये क्रिकेट विश्वात एक खळबळजनक बातमी समोर आली. विराट कोहलीनं कसोटी क्रिकेट मॅचेस मधून निवृत्तीचा सध्या विचार केलाय. ही बातमी जेव्हा समोर आली तेव्हा क्रिकेट प्रेमींच्या मनात प्रश्नांचा भला मोठा पूर उसळला. तर का घेतोय विराट हा निर्णय? त्याच्या आणि BCCI मधल्या चर्चा काय झाल्यात? रोहित शर्मा आणि गौतम गंभीर यांच्याशी त्याचं नातं कसं आहे आणि त्या नात्याचा परिणाम म्हणून तर विराट हा निर्णय घेत नाहीये ना? तर विराटच्या या निर्णयामागची नेमकी कारणं काय आहेत हेच सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 2 दिवसांपूर्वी टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा यांना IPLच्या 18व्या मोसमादरम्यान मोठा निर्णय घेत क्रिकेट चाहत्यांना मोठा झटका देत कसोटी क्रिकेटमधून तडकाफडकी निवृत्ती जाहीर केली. रोहितनं सोशल मीडियावरून इन्स्टा स्टोरी पोस्ट करत याबाबतची माहिती दिली. रोहितनं एकाएकी घेतलेल्या या निर्णयामुळे क्रिकेट चाहत्यांना मोठा झटका लागला. तर क्रिकेटचा राजा रोहितनं निवृत्ती घेतल्यानंतर अवघ्या 2च दिवसांमध्ये किंग कोहली विराटनंही तसाच विचार व्यक्त केलाय. सूत्रांच्या माहितीनुसार विराटनं BCCIला कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा आपला निर्णय सुद्धा कळवलाय आणि त्यामुळे क्रिकेटच्या चाहत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. पण हा निर्णय त्याने का घेतला या मागची कारणं समजून घेण्यासाठी आपल्याला त्याच्या मानसिक आणि व्यावसायिक अवस्थेकडे सध्या पाहावं लागणार आहे. पण त्याआधी विराटची क्रिकेटमधली विराट अशी कामगिरी कशी राहिली ते थोडक्यात पाहूयात. जून 2011 मध्ये वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटीमध्ये पदार्पण करत त्याने आपल्या कारकिर्दीची पहिली पायरी चढली आणि तेव्हापासून आतापर्यंत विराटनं 123 कसोटी सामने खेळले. 210 डावांमध्ये 46.85च्या सरासरीने 9230 धावा त्यानं केल्या. यामध्ये 30 शतकं आणि 31 अर्धशतकांचा समावेश आहे. यातली त्याची सर्वोच्च धावसंख्या 254 आणि not out अशी दक्षिण आफ्रिकेविरुद्धची राहिली. तर विराटच्या कारकिर्दीचा आलेख हा नेहमी चढता असाच राहिला. 2014 मध्ये कसोटी कर्णधार बनल्यानंतर त्यानं भारतीय संघाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक नवी ओळख सुद्धा दिली. ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांसारख्या देशांमध्ये मालिका जिंकण्याचं स्वप्न सुद्धा त्यानं पूर्ण केलं. त्याच्या नेतृत्वाखाली भारताने 2018 ते 19 मध्ये ऑस्ट्रेलियात कसोटी मालिकेमध्ये ऐतिहासिक असा विजय सुद्धा मिळवला. विशेष म्हणजे ऑस्ट्रेलियाचा माजी दिग्गज क्रिकेटपटू ग्रेग चॅपल नंतर कसोटी कर्णधार पदाच्या पदार्पणात दुहेरी शतक करणारा विराट हा एकमेव दुसरा खेळाडू ठरलाय. पण प्रत्येक यशस्वी कारकिर्दीत काही खड्डेही असतात. 2020 नंतर विराटच्या बॅटमधून शतकं येणं थोडंफार कमी झालं. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25 मध्ये त्यानं पर्थ कसोटीत शतक ठोकलं होतं, पण त्यानंतरच्या सामन्यांमध्ये तो धावांसाठी नेहमी झगडताना दिसला. या मालिकेत भारताचा 1-3 पराभव सुद्धा झाला आणि याच पराभवानंतर विराटच्या निवृत्तीच्या चर्चांना उधाण आलं होतं, पण तेव्हा त्या फक्त चर्चाच राहिल्या.
पण आता त्यानं निवृत्तीसाठी BCCI कडे चर्चा केल्याचं सुद्धा समजलंय आणि याची कारणं काय असतील ते आपण जाणून घेऊयात. तर याचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे त्याच्या कामगिरीतील चढ उतार. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधील त्याची निराशाजनक कामगिरी हा एक मोठा महत्वाचा मुद्दा ठरला होता आणि पर्थ कसोटीत शतकानंतरही विराटच्या बॅटमधून सातत्यानं धावा काही निघाल्या नाहीत. या मालिकेतील त्याची सरासरी केवळ 20च्या आसपास होती, ज्यामुळे त्याच्यावरती मोठी टीका सुद्धा झाली होती. तर क्रिकेट विश्लेषकांचं असंही म्हणणं आहे की सततच्या अपयशामुळे विराटवरती मानसिक दबाव वाढला असावा. तर याचं दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे शारीरिक आणि मानसिक थकवा. जवळपास 15 वर्ष आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळल्यानंतर सततच्या दौऱ्यांचा आणि नेतृत्वाचा जबाबदारीचा थकवा विराटवरती परिणाम करत असावा आणि त्यामुळेच 2022 मध्ये त्यानं कॅप्टन्सी सुद्धा सोडलेली होती. पण तरीही त्याच्याकडून सतत अपेक्षा ठेवल्या गेल्या. स्वतः विराटने एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं, कॅप्टन्सी आणि सततच्या अपेक्षांचा दबाव माझ्यासाठी खूप जास्त होता. काही वेळा तुम्हाला स्वतःसाठी सुद्धा वेळ हवा असतो. त्यामुळे या सगळ्याचा विचार करता याचं हे देखील एक कारण असावं असं म्हटलं जात आहे. तर तिसरं कारण असण्याची शक्यता आहे ते म्हणजे नव्या पिढीला संधी देणं. विराट आणि रोहित यांनी T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर कसोटी क्रिकेटमध्येही नव्या खेळाडूंना संधी देण्याच्या चर्चा सुरू झाल्या. शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल आणि सरफराज खान यांसारख्या खेळाडूंनी आपली क्षमता सुद्धा दाखवून दिली. त्यामुळे विराटला असं वाटत असेल की आता नव्या पिढीला पुढे येण्याची संधी देण्याची खरी वेळ आलेली आहे. तर चौथं आणि महत्वाचं कारण म्हणजे विराट आणि BCCIच्या काही मेंबर्समध्ये मतभेद असल्याच्या सुद्धा मोठ्या चर्चा आहेत. अलीकडेच विराट कोहलीने एका कार्यक्रमामध्ये BCCIच्या परदेश दौऱ्यादरम्यान कुटुंबासोबत राहण्याच्या नियमावरती आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली होती, ज्यात त्यांना फॅमिली आणि त्याला वेगवेगळ्या ठिकाणी राहण्याची सोय केली होती यावरती नाराज असल्याचं म्हटलं होतं. त्याचं म्हणणं होतं की कुटुंबासोबत एकत्र राहू द्यावं आणि या बाबतीत त्यानं नाराजी दर्शवलेली होती आणि BCCIच्या काही नियमामध्ये शिथिलता देण्याची गरज असल्याचं सुद्धा म्हटलेलं होतं. तर पाचवं काही वैयक्तिक कारण असल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. यात महत्वाची गोष्ट म्हणजे विराटनं आपल्या कुटुंबाला अधिक वेळ देण्याचा निर्णय घेतला असावा. त्याची पत्नी अनुष्का शर्मा आणि दोन मुलं वामिका आणि अकाय यांच्यासोबत तो अधिक वेळ घालवू इच्छित असल्याचं त्याने यापूर्वी अनेकदा सांगितलंय. त्यामुळे निवृत्तीनंतर त्याला यासाठी चांगलाच वेळ मिळू शकतो. तर सहावं कारण हे virat kohli आणि गौतम गंभीर यांच्यातलं नातं हे सुद्धा असू शकतं, कारण नेहमीच हा चर्चेचा विषय राहिलाय. गौतम गंभीरनं जुलै 2024 मध्ये भारतीय संघाचं मुख्य प्रशिक्षक पद स्वीकारलं आणि त्यानंतर त्यांच्यातल्या इक्वेशनचं समीकरण अधिकच चर्चेत आलं. खरं तर गंभीर आणि विराट यांच्यातलं नातं हे एकेकाळी तणावपूर्ण असंच राहिलंय. IPL 2023 मध्ये लखनौ सुपर जायंट्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यातील सामन्यादरम्यान या दोघांमध्ये तुफान वाद झालेला होता. तर रोहित आणि गंभीर यांच्यात सुद्धा काही मतभेद असल्याचं नेहमीच समोर येत राहिले. पण विराट आणि रोहित यांच्यातली मैत्री हा नेहमीच चर्चेचा विषय राहिली.
तर हे इक्वेशन सुद्धा एक कारण ठरू शकते बरं का विराटच्या या निर्णयामागचं, कारण दोघंही एकमेकांच्या नेतृत्वाखाली खेळलेले आहेत, अनेक ऐतिहासिक विजय त्यांनी मिळवलेले आहेत. पण रोहितनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर विराटनेही तसाच निर्णय घेतल्याचा विचार देखील केलेला असावा. यामुळे या दोघांमधलं इक्वेशन पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. तर विराट आणि रोहित दोघंही आपल्या कारकिर्दीच्या सध्या शेवटच्या टप्प्यावरती आहेत आणि त्यांच्या निर्णयाचा भारतीय क्रिकेटवरती खरं तर मोठा परिणाम होणार. विराटनं आपल्या निवृत्तीच्या निर्णयाबाबत अधिकृतपणे आता काही सांगितलेलं नाहीये, पण सूत्रांच्या माहितीनुसार त्याने BCCI ला आपला निर्णय पाठवलेला आहे. त्यानं BCCI ला कळवलंय की मी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतोय, पण BCCI त्याला या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची सुद्धा विनंती केली. तर विराट कोहलीच्या निवृत्तीच्या निर्णयानं भारतीय क्रिकेट समोर सध्या एक मोठं आव्हान उभं राहिलंय. रोहित आणि विराट या दोन दिग्गजांशिवाय भारतीय कसोटी संघाची मधली फळी कमकुवत होऊ शकते. खरं तर येणारा इंग्लंडचा दौरा हा भारतासाठी अत्यंत महत्वपूर्ण असा असणार आहे. त्यासाठी BCCI ला आता नव्या खेळाडूंना तयार करावं लागेल बहुधा. तर विराटच्या जागी शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल आणि सरफराज खान यांना सुद्धा संधी मिळू शकते. पण त्या खेळाडूंना विराट सारखी सातत्यपूर्ण कामगिरी करणं हे मोठं आव्हान असणार आहे. पण विराट आणि रोहित यांनी जे स्थान निर्माण केलंय ते भरून काढणं सोपंही नाहीये. विराट कोहलीच्या निवृत्तीच्या बातमीनं क्रिकेट विश्वामध्ये मोठी खळबळ माजली, पण त्याच्या या निर्णयामागे त्याची ही आत्ता आपण पाहिलेली काही वैयक्तिक आणि व्यावसायिक कारणं असू शकतात. पण त्यानं भारतीय क्रिकेटला जे काही दिलंय ते कायमच स्मरणात राहील. त्याच्या बॅटमधून निघालेल्या धावांपासून ते मैदानावरील त्याच्या आक्रमकतेपर्यंत विराटनं प्रत्येक क्रिकेट प्रेमींच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण केलंय. आणि जेव्हा तो मैदानावरती शेवटचा सामना खेळेल तेव्हा स्टेडियममध्ये उपस्थित प्रत्येक चाहता आपल्या डोळ्यात अश्रू आणि हृदयात अभिमान घेऊन त्याला निरोप देईल. virat kohli हा एक केवळ खेळाडू नाहीये, तर तो एक भावना आहे, एक प्रेरणा आहे आणि भारतीय क्रिकेटचा एक अखंड हिस्सा आहे. त्याच्या निवृत्तीनं एक विराट असं युग संपेल, पण त्याची आठवण कायमच स्मरणात राहील. चलो अब नए समय की नई सुरुवात है असं कदाचित विराट स्वतःला म्हणाला असेल. त्यामुळे आम्ही त्याचे फॅन्स त्याला त्याच्या या नवीन प्रवासासाठी शुभेच्छा नक्की देऊ. पण तरीही विराटनं कसोटीमधून आता रिटायर होण्याचा घेतलेला निर्णय हा योग्य आहे का, का त्यानं याबद्दल पुनर्विचार करावा, याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.